नमस्कार शेतकरी मित्रांनो, Rupali Suryawanshi या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा. आज आपण महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. कोल्हापूर येथे कांद्याला भाव मिळाला आहे आठशे ते तीन हजार शंभर, सरासरी एक हजार नऊशे. मुंबई दोन हजार ते दोन हजार नऊशे, सरासरी दोन हजार चारशे पन्नास. राहता चारशे ते तीन हजार एकशे पाच, सरासरी दोन हजार. कल्याण दोन हजार पाचशे ते दोन हजार सातशे, सरासरी दोन हजार सहाशे. लासलगाव नऊशे बारा ते दोन हजार पाचशे एकसष्ट, सरासरी दोन हजार चारशे. लासलगाव विंचूर एक हजार ते दोन हजार पाचशे एकतीस, सरासरी दोन हजार चारशे. पिंपळगाव बसवंत आठशे ते दोन हजार आठशे एक्क्याण्णव, सरासरी दोन हजार चारशे एक्कावन्न रुपये. असे होते महाराष्ट्रातील प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.